याची उत्सुकता राज्यातल्या जवळपास प्रत्येक सुजाण नागरिकाला होती. महाराष्ट्र या प्रगतिशील पुरोगामी राज्याची पुढची धुरा कोणाच्या हाती द्यायची याचा फैसला करणारा आजचा हा दिवस. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक केवळ राज्यासाठी नाही तर देशाच्या राजकारणासाठीही महत्त्वाची आणि अशा या महत्त्वाच्या निवडणुकीचा आज निकाल लागतोय. 20 नोव्हेंबरला मतदान झाल्यावर आज सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. ही निवडणूक महाराष्ट्राचे पुढचे कर्ते धरते ठरवेलच, पण त्यासोबतच देशाच्या राजकारणाची भविष्यातली दिशा ठरवण्याची ताकद आजच्या निकालात दडलेली आहे. 2019 मध्ये अस्तित्वात आलेल्या विधानसभेनं न भूतो न भविष्यती असे बदल सत्तांतर अनुभवली. राज्यातले दोन मोठे पक्ष फुटले, समीकरणं कमालीची बदलली. एकेकाळी दोस्तीच्या आणाभाका घेतलेले कट्टर प्रतिस्पर्धी झाले, नात्यात भाऊबंदकी आली, काका पुतण्या आमने सामने ठाकले, वडील मुलगी एकमेकांविरोधात उभे राहिले आणि आता मतदार राजा पुन्हा महायुतीला सत्तेवर बसवतो की महाविकास आघाडीला कौल देतो की त्रिशंकू अवस्था येऊन राज्यामध्ये राष्ट्रपती राजवटीची स्थिती ओढवते. भाजप विरुद्ध काँग्रेस, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा रणसंग्रामात कोण बाजी मारणार याचं उत्तर अवघ्या काही तासातच मिळणार आहे.